शिव भीमतर महाराष्ट्र न्यूज चॅनल बोधिसत्व डॉक्टर बी आर आंबेडकर स्मारक व बुद्ध विहार समिती पूर्ण आयोजित डॉक्टर बदंत उपगुप्तर यांच्या मार्गदर्शनाखाली श्रावण पौर्णिमा निमित्त धम्मदेशना व सत्कार समारंभ कार्यक्रम सर्वप्रथम श्रावण पौर्णिमेनिमित्त सकाळी साडेपाच वाजता त्रिश्र नाष्टशील पूजापाठ त्रिश परित्राण पाठ पाठ करण्यात आले कार्यक्रमामध्ये प्रमुख धम्मदेशना भदंत संकरत्न बनते पय्यावंश अभंत डॉक्टर उपगुप्त महातेर यांच्या धम्मशने धम्मदेशनेने कार्यक्रमाची सुरुवात झाली कार्यक्रमाच्या अध्यक्षानी डॉक्टर रत्नाकर कुट्टे आमदार गंगाखेड विधानसभा मतदारसंघ हे होते तर प्रमुख पाहुणे म्हणून रिपाई नेते प्रकाशदादा कांबळे उत्तमबाया खंदारे मधुकरराव गायकवाड सय्यद अली सय्यद हसन बालाजी रुद्रवार हर्षवर्धन गायकवाड धम्माजोंबळे मुकुंद भोळे गणेश कदम गणेश पाटील शामराव जोगदंड यांची प्रमुख उपस्थिती होती कार्यक्रमासाठी त्र्यंबक कांबळे अतुल गवळी किशोर के राहुल धवाले विजय खंडागळे विशाल कांबळे सुरज झोंधळे प्रकाश जगताप यांच्यासहित आदीने परिश्रम घेतले मोठ्या संख्येने निरंजन महिला मंडळ रोहिणी महिला मंडळ आम्रपाली महिला मंडळ विशाखा महिला मंडळ तक्षशिला महिला मंडळ माता रमाई महिला मंडळ वैशाली महिला मंडळ माता भीमाई महिला मंडळ लुंबिनी महिला मंडळ सुजाता महिला मंडळ संगमित्रा महिला मंडळ आदी महिला मंडळांनी लहान थोर वयोवृद्ध पुरुष मंडळाने हजारोच्या संख्येने कार्यक्रमाला हजेरी लावली कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्रीकांत हिवाळे यांनी केले तर संगरत्न भंतीजी यांनी आपल्या प्रवचनातून अंघोलीमाल डाकूची दिशा श्रावण पौर्णिमेला झाली याचे महत्व आपल्या प्रवचनावर सांगितले यावेळी आमदार रत्नाकरकुटी यांनी सुद्धा अंघोलीमाल गुरु शिष्यांची गोष्ट सांगत पूर्णेतील रेल्वे फुटवेअर ब्रिजचा प्रश्न लवकरच सोडण्यात येईल काही अडचणीमुळे विलंब आहे असे त्यांनी माध्यमांशी बोलताना म्हणाले कार्यक्रम संपल्यानंतर लगेच स्मृतिशेष गणपत निर्मळ यांच्या स्मरणात निर्मले परिवार व गौतमबळे यांच्या वतीने कीर्तन करण्यात आले तर स्मृतिशेष वाय निकाळजी यांच्या स्मरणात उपाशिका पंचशिला निकाळजी यांच्याकडून कार्यक्रमासाठी दान देण्यात आले पाहूया सविस्तर वृत्तांत क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्विळ निपक्ष वृद्धवाहिनीवर आज बुद्धभरामध्ये आज पौर्णिमा आहे गुरु पौर्णिमा आहे त्या पौर्णिमेच्या निमित्ताने बुद्धभरामध्ये कार्यक्रम ठेवलेला आहे त्या कार्यक्रमाला मला बोलवलं आणि हा कार्यक्रम म्हणजे हा श्रावणी पौर्णिमा आहे तिचं खूप महत्त्व आहे या श्रावणी पौर्णिमेचं म्हणजे ज्या गापूच्या नावाने जो ओळखला जातो अंगोली माल म्हणून ते म्हणजे डाकू नसून ते अगोदर त्यांनी एका गुरुवऱ्याकडे शिक्षण घेतलं आणि ते शिक्षण घेतल्याच्यानंतर ते एवढे म्हणजे ज्ञानी बनले की खूप असं जगावर राज्य करणे अशी त्यांची ताकद त्या बघण्या पण हे कुठंतरी खटकतं कुणाला काही ना काहीतरी विरोधक असतात कुठे ना कुठे त्यांचं कुठंतरी कसं नाव नमूद मिटवावं किंवा त्यांना कसं धोक्यात आणावं किंवा त्यांची बदनामी कशी करावी या निमित्ताने गुरुंनीच दक्षिणा त्यांना मागितली की एक हजार माणसाला तुम्ही कतल करा तेव्हा आम्ही आम हीच आम्हाला गुरुदक्षिणा दक्षिणा मग त्या मार्गाने ते जेव्हा जात होते किंवा ते कतल करणं जेव्हा चालू केलं म्हणजे डाकू नावाने ओळखले गेले आणि मग याच दिवशी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे श्रावण पौर्णिमेच्या दिवशी त्यांनी विहाराचं स्वीकारला बुद्ध म्हणजे बुद्ध, बुद्ध समाज म्हणजे स्वीकारलं बुद्ध धर्म स्वीकारला की बुद्ध धर्म स्वीकारल्याच्यानंतर म्हणजे बुद्ध धर्मामध्ये किती ताकद आहे हे आपण जरा जर कळत आपला समजून एवढी मोठी ताकद आहे एका गाव एक चांगलं समाजकारण बनव करण्यासाठी प्रेरित केलं आणि तो प्रेरित झाला आणि समाजकारण करायला लागला आणि त्या नावानेही आता म्हणजे श्रावण पौर्णिमा जी आहे ती अंघोली माल या नावाने जास्तीत जास्त ओळखल्या जाते साहेब आमदार नगर आंबेडकर खूप फुटवेअरची मागणी आहे हे फुटवेअर ऑलरेडी याच बजेटमध्ये आला असता पण काही कारणामुळं या बजेटमध्ये आलेलं नाही आपण त्यांचं एस्टिमेट करून सगळं काय करून सगळं आपण पेपरवर्क केलं आणि ती फाईल आता मंत्रालयामध्ये आहे आणि लवकरात लवकर हा फुटोवेअर कसा होईल हे मी प्रयत्न करणार आहे लवकरात लवकर हा फुटोवेअर होईल याची आपल्याला होईल धन्यवाद पौर्णिमेच्या निमित्ताने बुद्धविर पूर्णा येथे धम्मदेशन व सत्कार समारंभांचं आयोजन करण्यात आलं होतं त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून गंगाखेड व पूर्णा शहराचे आमदार आदरणीय रत्नाकरजी गुट्टेसाहेब उपस्थित होते तसेच आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक आमचे पूज्यबदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्तवीर तसेच पूज्य भंते संगरत्न उपस्थित होते तमाम सर्व राजकीय सामाजिक धार्मिक क्षेत्रामधील ज्येष्ठ उपासक उपासिका सुद्धा मोठ्या संख्येने सकाळीसुद्धा परिध्रामपाठाच्या कार्यक्रमाला आणि दुपारच्या साडेबाराच्या नियोजित कार्यक्रमाला उपस्थित होते अतिशय सुंदरमय वातावरणामध्ये आजचा पौर्णिमेचा कार्यक्रम संपन्न झाला तसेच आजच्या या श्रावण पौर्णिमेच्या दिवशी तथागत बुद्धांनी आंगोलीमाल नावाच्या डाकूला दीक्षा देऊन अतिशय महान एक वेगळ्या प्रकारचं परिवर्तन या निमित्ताने केलेलं आहे विशेष म्हणजे जो अंघोली माल होता तो अतिशय आज्ञाधारी होता परंतु गुरुच्या चुकीच्या गैरसमजीमुळं मागलेल्या गुरुदक्षिणेमुळं त्यांना नऊशे नव्याण्णव लोकांची हत्या करावी लागली आणि बुद्धांनी चित्ताने जाणलं आणि त्याला परिवर्तक परिवर्तित करण्याच्या हेतूनं बुद्ध त्या दिशेने गेले आणि त्या क्रूर अंगुलीमालाला धम्माचा उपदेश करून जोडता येत नाही तर तो तोडू नये सोडलेला कधी जोडता येत नाही अशा प्रकारचा महान उपदेश महान तत्व सांगून त्या अहिंसकाला म्हणजे अंगोलीमालाला अहिंसक बनवून एक चांगल्या प्रकारचा अरंत भिकू बनवला हे बुद्धांच्या तत्वज्ञानाची ताकद आहे दुसरं म्हणजे अतिशय दानशूर व्यक्तिमत्व असलेलं पिंडक होते तर त्यांनी सुद्धा आजच्या पौर्णिमेच्या दिवशी एकशे साठ सुत्त पाठ केली आणि ती साठ का ऐंशी सुत्त याच पौर्णिमेच्या दिवशी आपल्या स्वतः सर्वांच्या समोर म्हणून सुद्धा दाखवली अशा एक वेगवेगळी आणि आजची जी बुद्ध धम्माची पहिली संगती जी होती याच श्रावण पौर्णिमेच्या दिवशी संपन्न झाली असा आगळा वेगळा ऐतिहासिक गावा असलेली ही श्रावण पौर्णिमा आहे म्हणून तमाम सर्व बांधवांना मी नम्रपणे आवाहन करतो की बुद्धांच्या तत्त्वज्ञानाला जोपासा बुद्धांनी माणसाला सदाचारणाचं जीवन शिकवलेलं आहे आपण त्या पद्धतीचा अवलंब करा आणि आपल्या जीवनाला अतिशय सुखमय शांततेनं संपन्न करा अशाच प्रकारचं आवाहन करतो परत एकदा श्रावण पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा देतो रक्षा हे राखी बांधून नाही तर माणसाने आपल्या आचरणानं आपल्या मुखातून निघलेल्या शब्दाला प्रमाण मानून आपण अतिशय प्रामाणिक पद्धतीनं आपल्या बहिणीचं भावाचं नातं जोपासावं अशाच प्रकारचं परत एकदा आवाहन करतो सर्वांना धन्यवाद